एक लाख छत्तीस हजारात घर जर कोणी बांधून देईन ना, मुच्छीन दाढी काढून टाकतोय कोणी असन तर सांगा मला. हो सिंगणे साहेब, मग तुम्ही बोलत का नाही ते सांगा. म्हणजे तुमच्या डोक्यात काय भुसा भरलाय का सरकारच्या? नाहीतर तुम्ही फक्त बांधकाम कामगार आणि त्याच्यातला भ्रष्टाचार, त्या बांधकाम कामगारामध्ये तर अर्धे मी सांगतोय पदाधिकारीच आहे, सगळ्या पक्षाचे अर्धे पदाधिकारी आहे. म्हणजे खरा कामगार त्या बांधकाम कामगारामध्ये राहिलाच नाही. जो खरा कामगार आहे, आता सुतार असेल तर सुतार समाज अतिशय कमी आहे अध्यक्ष महोदय, फार कमी. एखाद्या गावात दोघं तिघ जण भेटतं वाडीकाम करणारे काही लोक, ते फार कमी आहे. तर त्या सुतार कामगारांना समाजाला आपल्याशी कसं जोडता येईल? जर सुतार कामगार हे बांधकाम कामगारामध्ये बसतच, ते मिस्त्री लोक आहेत ते पण बसतात, पण त्याच्यासाठी त्या बांधकाम मंडळातून काही चांगली वेगळी व्यवस्था करता येईल का? हा विश्वकर्मा तर ते तुम्ही ते तर तुम्ही आता चॉकलेट आहे सगळं, ते फार फायद्याचं होणार नाही. लई महामंडळ निघाले, अर्धे महामंडळ बंद आहे, अर्धे महामंडळ बंद आहे. मला सांगा, अण्णाभाऊ साठे महामंडळ, दिव्यांग वित्त महामंडळ, आम्ही दिव्यांग वित्त महामंडळात आहे, किती लोकांना कर्ज वाटलं? चार वर्षापासून बंद आहे, आता कुठेतरी वाळ वाटप आहे. मला वाटतं सगळे विकास महामंडळावर थोडं काय होतं, महामंडळ काढून दिलं, राजकीय आपण काही घोषणा करतो नाही, विधानसभेत तर विधान परिषद घेतल्यासारखं आहे, लक्षात घ्या. पण त्यावर तुम्हाला बांधकाम मंडळ म्हणून खाडे साहेब तुमच्याकडून अपेक्षा आहे, तुम्ही या गोष्टीवर अधिक लक्ष देणं फार गरजेचं आहे. जातोय आम्ही इतर मागासवर्गीयमध्ये. आता धनगर समाजासाठी आपण एक लाख काहीतरी एक लाख लोकांना घर देणार होतोय. आता एक लाख लोकांना घर देताना एक लाख छत्तीस हजाराचं घर देतोय आपण. मला वाटतं आत्राम साहेब, तुम्ही ग्रामीण भागातून येता, एक भिंत तरी होते का एक लाख छत्तीस हजार मध्ये? तालिका अध्यक्ष सांगा बरं. तुमचा तुमची खुर्ची दोन तीन लाखाची आहे, तुम्ही ज्या चेअरवर बसले ते. म्हणजे मला हे समजत नाही काय तुमचं डोकं ध्यानावर आहे का नाही आहे? म्हणजे तुमच्या डोक्यात काय भुसा भरलाय का सरकारच्या? सरकारच्या म्हणतोय. मला एक सांगा का सव्वा लाखात घर कसं होतं? एकशे एक लाख छत्तीस हजारात घर होते का गुलाबराव? मग का बोलत नाही तुम्ही?
अंगणवाडीची इमारत साडे अकरा लाख रुपये आणि घराला त्याच्यात.
अरे हे हे बदलायला पाहिजे सावे साहेब. अहो तुम्ही एक सांगा, एक लाख छत्तीस हजारात घर जर कोणी बांधून देईन ना, मुच्छीन दाढी काढून टाकतोय कोणी असन तर सांगा मला. हो सिंगणे साहेब, मग तुम्ही बोलत का नाही ते सांगा.
एक तीन लाख दिले पाहिजे. शहरातल्या लोकांना अडीच लाखाचं घर देतय आणि गावातल्या लोकांना सव्वा लाखाचा मत नाही पाहिजे का तुम्हाला? आमच्या शेतकरी शेतमजुराचे मत नाही पाहिजे? म्हणजे तुम्ही शहरात बांधलं तर अडीच लाखाचं घर, कित्येकदा बोलायचं सभागृहामध्ये. अरे भिंती फुटून जाईल पण तुमच्या डोक्यात कधी येईन हो? भिंती फुटायला लागली, क्रॅक झाली. ते पा शिवाजी महाराजच्या खाली क्रॅक होऊन राहिली. बोलता बोलता हे सगळे सभासद बोलून बोलून थकून राहिले. पण शहर वाले को ढाई लाख और गाव वाले को सव्वा लाख, वाह बेवा. ते गुलाबराव तुमचा पाणी पुरवठा विभाग आहे तसाच आहे. टेंब लावायला पाहिजे, टेंब. शहरवाल्याला तुम्ही पंच्याहत्तर लिटर पाणी देताय आणि गाववाल्याला पन्नास लिटर नाही देत, पंचावन्न, पाचच जास्त ना. मग शहरवाल्याले अति अवर्ग नगर महानगरपालिकेले सव्वाशे लिटर देत आहे. मग सव्वाशे लिटर त्याचं पोट मोठं आहे, काय मोठं आहे, काहून पाणी तेले जास्त देता? आम्हाला उत्तर पाहिजे. आणि स्लम वाल्याले पंचेचाळीस. हे काय जातीवादी आहो तुम्ही? एवढा जातीवाद तर दोनशे दीडशे वर्ष अगोदर नव्हतंय. म्हणजे तुम्ही ग्रामीण वाल्याला फालतू समजताय. मी तुमच्या गावात आलोय गुलाबराव, मी तुमच्या गावात येऊन सभा घेईन की गुलाबराव होने के बावजूद भी गांव वाले को पचास पंचावन लीटर पानी क्यों मिलता है और शहर वाले को सव्वा सव्वा सौ लीटर पानी क्यों मिलता है? हम आपके गांव में आएंगे, वहां आकर चिल्लाएंगे फिर. बिलकुल धन्यवाद. अध्यक्ष महोदय, हा जो विषमतेचं बीज आपण पेरतोय ते तोडलं पाहिजे, हा गंभीरतेनं घेतलं पाहिजे. हे विषमतेचं बीज तोडणार नाही तुम्ही अध्यक्ष महोदय. म्हणजे आम्ही काम करायचं, कष्ट करायचं, तो कलेक्टर तीन लाख रुपये महिना घेतोय, काय ताकद आहो? कोणता कलेक्टर चांगलं काम करतोय? एक दोन कलेक्टर सोडले तर फक्त खुर्चीवर बसून पगार घेतोय, कलेक्शन करतोय. बिलकुल करेक्ट नवलजी, हम तुम हमारे साथ में. आता तुम्ही म्हणता स्किल आहे, स्किल आमच्यात नाही का? आमचा शेतकरी चार बैल घेऊन तास सरळ काढतं, चार बैलासोबत घेऊन दोन बोटावर जर बी टाकायचं म्हटलं ना अध्यक्ष महोदय, दोन बोटावर बी टाकतंय, स्किल नाहीये. ते वडर समाजाचे लोक दगड फोडतोय, त्याला सांगायचंय चार इंच काढ, दोन इंच काढ, फोर्टी काढ, एटी काढ, काढत नाही वडर समाजाचा पोरगा. स्किलवर पैसे कुठे आहे अध्यक्ष महोदय? लूट हो रही है हिंदुस्तान के अंदर, कोई बोल नहीं पा रहा इसमें. यावर लक्ष द्यावं लागेल, याचं चिंतन मंथन करावं लागेल. काही लोकांच्या घरात भरपूर पैसा चालला, काही लोकांच्या घरात काही पैसा जात नाही. आणि म्हणून ते विचार आपल्या धनगर समाजाचे बांधव आम्ही पाहतोय अध्यक्ष महोदय, तुम्ही जमीन घ्यासाठी पैसे दिले, किती खर्च केले सावे साहेब? एक खडकू खर्च केला नाही. त्यांच्या मेंढी पालनसाठी तुम्ही दरवर्षी मी त्या बजेटमध्ये पैसे पाहतोय, त्या बजेटमधला एक खडकू खर्च करत नाही तुम्ही. म्हणजे तुम्ही फक्त धनगर समाज, हे पहा एक लाख कोटी दिले तुम्हाला, खर्च किती केले हो धनगर बांधवांसाठी? जमीन घ्याले एक जमीन घेतली नाही धनगर बांधवांसाठी. तो बिचारा भटकता राहतो इकडे तिकडे, ते फॉरेस्टवाले पकडते, त्याला चाराला जमीन नाही आहे, कोण लक्ष देणार आहे? तुम्ही त्याचं नेतृत्व करताय, तुम्ही नेतृत्व करून खळाळ उभे राहिलो पाहिजे. देवेंद्र फडणवीस साहेबांचा खास करून आभार मानतोय. ओबीसीचे एवढे मंत्री झाले, एकही gharkul yojana ओबीसी साठी आणली नाही. आजकाल काय लोक शिव्या देताना पहिले मुसलमानाला जास्त शिव्या देत आहे, नंतर आलं का बामणांना देत आहे, उठला सुटला का मराठ्यावर देत आहे. आता ते देवेंद्र फडणवीसचं नाव बदनामच केलंय आपण त्यांचा, पण त्यांनी योजना दिली ना. मी त्यांच्या आम्ही पाठपुरावा केला, सांगितलं आणि त्यांनी ती योजना केली. अध्यक्ष महोदय, जे चांगलं आहे आम्ही चांगलंच बोलतोय. आणि मी काहून असं का बरं घाबरायचं? आम्ही का तिकीट मागायला यायला लागते का सावे साहेब तुमच्या पक्षाकडे? काही गरज नाही आम्हाला, आमची परमानंट तिकीट आहे गुलाबराव, आणि त्याच्यामुळे आम्ही हे बोलायचं धाडस करतोय. मागून आमचे आमदार म्हणत मी नाव नाही सांगत, असंच बोलत जा म्हणे, तुमचं बरं आहे म्हणजे तुम्हाला काही आम्हाला बोलता नाही येत म्हणे. मी म्हटलं मला सांगत जा ना, तुम्हाला जे बोलता येत नाही ते मी बोलत जाईल. अध्यक्ष महोदय, धनगर समाज बांधवांना आपल्याला काहीतरी मेंढी पालनसाठी त्याच्यासाठी मदत केली पाहिजे. दुसरं सावे साहेब बस शेवटचं घेतोय, मुस्लिम समाजांसाठी अध्यक्ष महोदय, मुस्लिम समाजाला आखरी आपल्याला प्रभावात घ्यावं लागेल. तुम्ही सांगा, गावातल्या एका गावात जर काही मुस्लिम समाज आहे, काही भागात आहे, आणि ते जर विकसित झाला आणि परिणाम गावावर पडेल ना, गावावर पडला तर त्याचा राज्यावर परिणाम पडेल, देशावर परिणाम पडेल. त्याला सुद्धा कसं प्रभावात घेता येईल त्याचा विचार आपण केला पाहिजे. दोन तीन समाज उद्योगी समाज आहे अध्यक्ष महोदय आपल्याकडे. सुतार समाज हा उद्योगी समाज आहे, तुम्ही न्हावी समाज आहे हा उद्योगी समाज आहे, आणि दुसरा आपण जर पाहिलं अध्यक्ष महोदय, कुंभार समाज आणि शिंपी समाज हा उद्योगी समाज आहे. यांना पहिलेपासून उद्योग केलेला आहे. शिंपी समाजानं कपडे शिवले, लोहार समाजानं आपल्या गाळ्या मोळ्या काय बंड्या चांगल्या केल्या. आणि यांच्यासाठी मला वाटतं नो महामंडळ दहा दहा लाख रुपये द्या, ज्यांचे ज्यांचे उद्योग चालू आहे, योजना आखा ना त्यांच्यासाठी. ओबीसीतून अध्यक्ष महोदय यांचे फार धोबी समाज, अध्यक्ष महोदय धोबी न्हावी यांचं काय आम्ही पाहतोय किती पर्सेंटेज आहे हो, फार कमी आहे. पण त्याच्यातून तुम्ही कर्जाची योजना केली. तुम्ही एक सांगा, ओबीसी मधून त्याला किती किती टक्के आरक्षण दिलं आपण?
तुम्ही हा जनजातीचा सर्वे झालाच पाहिजे. या सगळ्या लहान समाजाचं एकतर नेतृत्व सापडत नाही आणि मग या समाजावर विचार करणारा तुम्ही आम्ही सगळे मोठ्या समाजाच्या लोकांना या समाजाला आपण आधार दिला पाहिजे ना गुलाबराव, आपण यांना आधार देणं गरजेचं आहे. आणि मग या समाजासाठी बगर व्याजाची रक्कम आखणं फार गरजेचं आहे. मला वाटतं स्किल मंत्री इथं आहे कौशल, याच्यासाठी मला वाटतं खूप चांगली योजना. यांना नोकरी तर आपण देऊच, पण यांना जर उद्योग, आता न्हावी समाजाचे पोरं बाहेर निघाले का ते दुकान टाकते, मग दुकानासाठी काय व्यवस्था करता येईल ते अध्यक्ष महोदय त्यावर विचार कर. मग थोडा कसं आहे, माझा एक आमदार आता राजकुमारजी बोलणार नाही तर थोडासा वेळ दिला तर काही फरक पडणार नाही. आणि तुम्ही या लहान समाजाच्या विरोधात आहे का, लगेच तुम्ही म्हणता थांबून ठेवा, तुमच्या वांदा येईन बरं मतदारसंघात, असं करू नका. मग बोलू द्या याच्यावर. एकतर ह्या ह्या समाजाबाबत आपण अध्यक्ष महोदय का ह्या लोहार असेल, सोनार असेल, या सगळ्या समाजांना तुम्हाला आम्हाला सोबत घेऊन जावं लागेल.
बोला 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 बोला.
बारी समाज आहे, आता आम्ही बऱ्याच लोकांना बारी समाजाबद्दल बोललोय, ह्या सगळ्यात चांगलं उत्पादन घेतं आणि कमी उत्पादन जे सार्वत्रिक होत नाही. तुम्ही लक्षात घ्या सावे साहेब, का बारी समाज हा पान पानमाळा घेतं, पान पिंपरी घेतं आणि मुसळी घेतं. हे जे पिकं आहे ना अध्यक्ष महोदय, हे सगळ्या इकडे घेतल्या जात नाही. आणि मग याच्यावर जर तुम्ही व्यवस्थित लक्ष दिलं तर हा बारी समाज या याच्यावर एक एक समाज त्या त्या माध्यमातून कसा श्रीमंत करता येईल, त्याला उद्या नोकरीची गरजच नसली पाहिजे, अशा पद्धतीनं ताकद द्यावं लागेल. कारण इकडे तर तुम्हाला कमी करावं लागेल, ह्याचे पगार कमी करायला सांगतोय, हे नोकरी कोणा मागितलीच नाही पाहिजे, हे पगार कमी करावं लागेल. सगळे उठलं सुटलं कोणी का बरं नोकरी मागतंय, पगार जास्त आहे ना, कामं कमी आहे, कामं फार कमी आहे. आणि म्हणून तुम्हाला या बारी समाजावर एक चांगलं चिंतन मंथन करून जर व्यवस्थित पान पिंपरी म्हणजे पानाच्या माळे सगळेजण घेत नाही, आणि मग यावर जर व्यवस्थित अध्यक्ष महोदय चिंतन मंथन केलं तर हा समाज यांच्या शेतीतूनच सुखी होऊ शकतं.